नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील 12 कोटी 14 लक्ष रुपये कामाचा आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते शुभारंभ. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या जत तालुक्यातील 25 15 30 54 जनसुविधा आमदार स्थानिक विकास कार्यक्रम अर्थसंकल्पाअंतर्गत जत तालुक्यातील विकास कामांचा शुभारंभ आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी बेवणूर येथील सायबाची वाडी ते जयराम वस्ती ते सारागर वस्ती रस्ता खडीकरण मुर्मीकरण करणे कामासाठी 15 लक्ष रुपये, वाळेखिंडी येथील वाळेखिंडी ते कोदाग वस्तीकडे जाणारा रस्ता खडीकरण मुर्मीकरण कामासाठी 15 लक्ष रुपये, वाळेखिंडी गावाअंतर्गत रस्ते डांबरीकरण कामासाठी 25 लक्ष रुपये, गुळवंची येथे बुद्धविहार बांधकामासाठी 5 लक्ष रुपये, धावडवाडी गुळवंची वाळेखिंडी रस्त्यासाठी 1 कोटी 12 लक्ष रुपये, धावडवाडी येथील दत्त मंदिर ते मुस्लिम कब्रस्तान ते हिवारे रोड अयुब गुलाब रस्ता खडीकरण मुर्मीकरण कामासाठी 15 लक्ष रुपये, हिवरे येथील यमकर वस्ती ते सोलनकर वस्ती रस्ता मुर्मीकरण कामासाठी 10 लक्ष रुपये, डोरली येथील भुसनूर वस्ती ते चुडेखिंडी रस्ता मुर्मीकरण करणे कामासाठी 15 लक्ष रुपये, बेळुंखे येथील कुंभारी बेळुंकी डफळापूर अनंतपूर रस्ता सुधारणा करणे कामासाठी 1 कोटी 85 लक्ष रुपये, कुडनूर येथील कुडनूर ते करलहट्टी रस्ता मुर्मीकरण करण्यासाठी 10 लक्ष रुपये, डफळापूर येथील डफळापूर अनंतपूर रस्त्यासाठी 5 कोटी 12 लक्ष रुपये, मिरवाड येथील अन्नाप्पा लवटे ते लवटे वस्ती रस्ता मुर्मीकरण करणे कामासाठी 5 लक्ष रुपये, गुगवाड येथील वज्रवाड ते गुगवाड रस्ता सुधारणा करणे कामासाठी 20 लक्ष रुपये, सिंदूर येथील सिंदूर लक्ष्मण स्मारक सुशोभीकरण करणे कामासाठी 15 लक्ष रुपये, सिंदूर गावातील मल्लिकार्जुन मंदिर सभामंडप कामासाठी 10 लक्ष रुपये, सिंदूर येथील बिळूर वज्रवाड गुगवाड सिंदूर रस्त्यासाठी 10 लक्ष रुपये, बसर्गी येथील बसर्गी खोजनवाडी रस्ता खरीकरण मुर्मीकरण कामासाठी 15 लक्ष रुपये, बसर्गी गुगवाड रस्ता डांबरीकरण कामासाठी 20 लक्ष रुपये, बिळूर येथील मुस्लिम वस्ती शादीखाना बांधकाम करणे कामासाठी 8 लक्ष रुपये निधी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी मंजूर केला होता. या कामाचा शुभारंभ आज आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी अप्पाराया बिरादार, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील, निलेश बामणे, मार्केट कमिटी संचालक बाबासाहेब माळी, रावसाहेब मंगसुळी, संतोष नाईक, तुकाराम नाईक, बेवणूर सरपंच सुभाष कांबळे, तानाजी सरगर, तानाजी शिंदे, चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य आशिष शिंदे, वाळीखिंडी सरपंच वसुंधा हिंगमिरे, ग्रामपंचायत सदस्य अशोक कांबळे, गुळवंची सरपंच बाळासाहेब घुगरे, भैया नाईक, विजय पाटील, जनाबाई साळुंखे, आशिफ शेख, चंदुलाल शेख सरपंच अशोक चौगुले, बबन भंडे, बाळासाहेब शिंदे, विशाल शिंदे, सचिन शिंदे, पांडुरंग पाटील, महादेव बंडगर, भाऊसाहेब बंडगर, जगू सावकार, महादेव अथणीकर, संभाजी कदम सर, धोंडीराम चंदनशिवे, सरपंच विशाल चव्हाण, संजय पाटील, सतीश पांढरे, अज्ञान पांढरे, विजय पांढरे, मार्केट कमिटी संचालक बाबासाहेब माळी, राजकुमार भोसले, मनोहर भोसले, पापा सरकार, सज्जनराव चव्हाण, पिंटू सरकार, परशुराम चव्हाण, जे के मामा माळी, मुरलीधर शिंगे, दीपक कोळी, राजू अंदानी कोकणे, यल्लप्पा तोडकर, बाळाप्पा लवटे, सिद्धू गावडे, श्रीशैल मगदूम, अप्पासो बिराजदार सरपंच शिवानंद हिप्परगे, मल्लिकार्जुन मगदूम सरपंच बाबा पाटील, बसगोंडा पाटील, बसवराज घेज्जी, मल्लिकार्जुन घेज्जी, पृथ्वीराज चव्हाण, गनी वनवाड, फिरोज नदाफ, अप्पासो पाटील, परशुराम ठक्कणवर यांच्यासह प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी 4 वर्षात जत तालुक्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणला असून जत तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचे प्रयत्न केला असून विकास कामासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही असे सांगितले. आज आमदार विक्रमसिंह सावंत यांनी एकूण 12 कोटी 14 लक्ष रुपयांच्या कामाचा शुभारंभ आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केला.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.